नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, नंदिनीचा जीव दीपकमुळे धोक्यात असतो. हे जेव्हा जीवाला समजतं तेव्हा घाईघाईमध्ये जीवा आणि पार्थ हे दोघंही भरधाव गाडीने नंदिनीला वाचवण्यासाठी निघालेले असतात. जीवाला खूप टेन्शन आलेलं असतं. जीवा पार्थला म्हणतो की दादा, नंदिनीचा फोन बंद आहे, आता तिला कॉन्टॅक्ट कसं करणार आहे मी? त्यावरती पार्थ म्हणतो काळजी करू नकोस, लँडलाईन आहे ना, लँडलाईनवरती फोन कॉल कर. असं म्हणल्यानंतर जीवाने लँडलाईनला फोन केलेला असतो. नंदिनी निवासमध्ये नंदिनी एकटीच बसलेली असते. बिचारी रडत असते, कारण जीवाने तिचा अपमान केलेला असतो. नंदिनीला तिचा अपमान सहन झालेला नसतो. दाय मोकलून बिचारी ढसाढसा रडत असते. इतक्यात फोन येतो लँडलाईनवरती. ती अश्रू पुसते. तिला वाटतं दुसरा कोणाचा तरी फोन असेल. ती फोन उचलते आणि तिकडून जीवा म्हणत असतो, हॅलो, काय चाललं आहे? असं एवढंच म्हणल्यानंतर ती फोन कट करते. जीवा म्हणतो कॉल का रिसीव्ह करत नाही आहे? नंदिनीचं डोकं बिकं फिरलं की काय? पार्थ म्हणतो it's okay जीवा, त्या चिडल्या आहेत तुझ्यावर, परत एकदा ट्राय कर, शांतपणे बोल, चिडू नकोस. जीवा म्हणतो ठीक आहे, तिला भीती वाटेल ना असं मी काहीही बोलणार नाही आणि काहीही सांगणार नाही तिला, जस्ट नॉर्मली बोलतो, फोटोबद्दल तर अजिबात सांगणार नाही मी, असं म्हणून लँडलाईनवरती फोन करतो. सारखं सारखं फोन केल्यामुळे नंदिनी खूप वैतागते आणि रागातच कॉल रिसीव्ह करून म्हणते की का मला त्रास देताय, का मला फोन करताय? मी एकदा तुम्हाला सांगितलं ना, यापुढे मी तुम्हाला फोन नाही करणार, मेले तरीसुद्धा मी तुम्हाला यापुढे फोन करणार नाही, त्यामुळे प्लीज मला इथून पुढे फोन करू नका, असं ती म्हणत असते. जेव्हा तिकडून म्हणतो प्लीज प्लीज, अगं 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 असं नको बोलू, माझं ऐकून तरी घे, मी तुझ्यावरती चिडलो होतो ना त्यासाठी खरंच मनापासून सॉरी. जीवाने माफी मागितल्यामुळे नंदिनीला थोडं रिलॅक्स वाटत असतं. जीवा म्हणतो मी तुला जे सांगतोय ना ते ऐक आणि तसंच कर. नंदिनीला तो म्हणतो की हे बघ, एक्झॅक्टली कुठे आहेस? नंदिनी म्हणते लँडलाईनवरती फोन केला आहे ना, मग आनंद निवासमध्येच मी आहे. जीवा म्हणतो अगं सॉरी सॉरी, आनंद निवासमध्येच आहे, परंतु साईडला तुझ्या आजूबाजूला कुणी आहे का? नंदिनी रडतच म्हणते कोणीच नाही आहे, सगळेजण नाटकाला गेले आहेत. जीवाला आता धक्काच बसतो. पार्थकडे पाहतो आणि विचारतो काय तू एकटीच आहे? दुसरीकडे वैतागून नंदिनी म्हणते हो हो एकटीच आहे, आता किती प्रश्न विचारणार आहे. जीवा म्हणतो ऐक, मी सांगतो ते कर, सगळी दारं खिडक्या लावून घे, फोन चालूच राहू दे. नंदिनी विचारते पण काय झाले? जीवा म्हणतो मी भेटून सांगतो, फक्त दारं खिडक्या लावून घे आणि फोन चालूच राहू दे. असं म्हणल्यानंतर नंदिनी म्हणते हो हो मी लावते, सगळं बंद करून घेते. फोन चालूच ठेवून दारं खिडक्या बंद करून येते. फोन जवळ येते आणि फोन जीवाला म्हणते की हॅलो बोला ना, आता काय झालं आहे? जीवा दुसरीकडून म्हणतो की सगळं बंद केले ना? नंदिनी म्हणते हो. इतक्यात सर लाईट जाते आणि फोनचं कनेक्शन देखील दीपकने कट केलेलं असतं, लँडलाईनचं कनेक्शन देखील त्याने कट केलेलं असतं. ती खूप घाबरलेली असते, पूर्ण काळोख असतो, तिला काही दिसत नसतं. जीवा इकडे ट्राय करत असतो परंतु फोन लागत नसतो. मोबाईलवरतीही तो ट्राय करतो.
जीवा खूप घाबरलेला असतो. जीवा सांगतो की नंदिनी म्हणत होती अचानक लाईटसुद्धा गेली आहे, गडबड झाली असेल ना दादा तिकडे, हे बघ नक्कीच काहीतरी मोठा प्रॉब्लेम झाला आहे. पार्थ म्हणतो जीवा तू शांत राहा, मोबाईलवरती फोन ट्राय कर. नंदिनी फोन स्विच ऑफ काढते कारण जीवाला कळवायला, परंतु तिचा फोन बॅटरी ऑफ झालेली असते आणि इकडून जीवाने फोन केला तरी बिझी लागत असतो. दोघंही वैतागलेले असतात, लाईट गेल्यामुळे कळवायचं राहिलं असं ती म्हणत असते. नंदिनी विचार करते, पुन्हा ती फोन करणार परंतु बॅटरी ऑफ झालेली असते. नंदिनीला जेव्हा इकडून ट्राय करत असतो परंतु लागत नसतो. हे त्याला खूप विचित्र वाटत असतं, वाईट वाटत असतं आणि त्याने अपमान केलेलं देखील त्याला ते क्षण आठवतात. तो म्हणतो की जेव्हा फोटो पाठवले तेव्हाच मी पाहायला पाहिजे होतं. इकडे काव्याला देखील खूप टेन्शन आलेलं असतं. काव्या पार्थच्या फोनवरती फोन करते आणि म्हणते तुम्ही कुठे गेला आहात दोघे इतक्या घाईघाईमध्ये, असं विचारल्यानंतर आपल्याला पाहायला भेटते की पार्थ म्हणतो आम्ही इकडे आलो आहोत आनंद निवासमध्ये नंदिनीला पिकअप करायला. त्यानंतर लाऊडस्पीकरच असतो. ती खूप प्रश्न विचारत असते, जीवाला खूप राग येतो आणि जेव्हा म्हणतो की आम्ही नंदिनीकडे चाललेलो आहोत, आल्यानंतर तुला फोनवरती सांगण्याऐवजी पार्थ दादा घरी आल्यानंतर तुला सगळं सांगेल असं म्हणून तो हिचा काव्याचा फोन कट करतो. काव्या म्हणते माझा फोन पार्थने कट केला, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे असं ती म्हणत असते. इकडे नंदिनी अगदी शर्थीचे प्रयत्न करत असते दीपकपासून सुटका व्हावी असं. दीपक म्हणत असतो तिला की आजचा तुझ्या जीवनातली शेवटचा दिवस आहे, तू बाईकवरून जो तुला सोडायला यायचा ना, तू जीवासोबत लग्न केलं आहे ना, हे मला माहिती झालं आहे असं तो म्हणत असतो. नंदिनी जोरातच त्याला प्रतिकार करत असते आणि त्याला म्हणत असते सोड मला सोड, तू जे वागतोय ते बरोबर नाही आहे. तो म्हणत असतो तू माझी नाही झाली तर कोणाचीच होणार नाही, आजच्या जीवनातील तुझा शेवटचा दिवस आहे. मी खूप वेळा प्रयत्न केले, हल्ला केला, परंतु तो हल्ला तुझी बहीण समजून तू समजून तुझ्या बहिणीवरती झाला आणि माझ्या दुर्दैवाने ती देखील या हल्ल्यामधून वाचली. जो रिक्षावाला होता तो देखील मीच होतो, तुझ्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला असं तो सांगत असतो. इकडे आपल्याला पाहायला भेटते नंदिनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी प्रतिकार करत असते. त्यानंतर ती म्हणते की तू मला सोडून दे, हे बघ एकदा का जीवा आले ना तुला तुझं काही खरं नाही आहे, यापूर्वी त्यांनी मला वाचवले आहे. दीपक म्हणतो तू लग्न केलंस अशा व्यक्तीसोबत ज्याला तुझी व्हॅल्यू नाही आहे हे मला बाहेरून समजलं आहे. जो तुला पिकअप ड्रॉप करतो तू आनंदी नाही आहेस त्याच्यासोबत आणि त्यांनी तुला ॲक्सेप्ट केलेलं नाही आहे. आणि हे बघ ही 100 रुपयाची नोटसुद्धा तूच मला दिलेली होती. जेव्हा जेव्हा तिला पिकअप करायला आलेलं असतो तेव्हा ती रिक्षामधून जाणार असते. जेव्हामुळे तिचे प्राण तेव्हा वाचले गेलेले असतात. ती म्हणते म्हणजे तो ॲटो रिक्षा चालक तूच होता? दीपक म्हणतो हो हो मीच होतो, त्याचवेळी मी तुझा गेम करणार होतो.
परंतु आयत्यावेळी ती जीवा आल्यामुळे जीव वाचला होता. तो रागातच विचारतो, रिक्षावाला माणूस तूच होता ना? काव्यावरती देखील हल्ला मीच केला असं तो सांगू लागतो. आणि नंदिनीला आता आठवते की रागातच त्याच्याकडे पाहते. नंदिनीला प्रचंड राग येतो. काय, तू माझ्या बहिणीवरती हल्ला केला असं म्हणून ती हात उचलते, त्याचा 3-4 चापटा लगावून देते. त्यानंतर तो म्हणतो, आता तुझ्या जीवनाचा अंत आलेला आहे. हात पिरगावून तिला सुसाईड नोटवरती सही करायला लावतो आणि नंदिनी खूप घाबरते. रागातच दीपककडे पाहते. पार्थ आणि नंदिनी हे ठीक असेल ना असं त्यांना चिंता लागत असते. जेव्हा म्हणतो, हिच्या जीवाला बरं वाईट झालं तर मी स्वतःला कधीच माफ करणार नाही असं त्याचं सुरू असतं. इकडे दीपक नंदिनीला सुसाईड नोट लिहून म्हणत असतो की माझ्या लग्नामुळे मी खुश नाही आहे. जबरदस्तीच्या लग्नामुळे माझ्या मरणाला सर्वस्वी माझा नवरा म्हणजे जीवा देशमुख जबाबदार आहे असं ती म्हणत असते. ती म्हणते, माझा जीव जरी गेला तरी मी या सुसाईड नोटवरती सही करणार नाही. दीपकला खूप राग येत असतो. दीपक म्हणतो, मी तुला आजच संपवणार आणि तुझ्या मरणाचं कारण तुझा हा नवराच होईल असं म्हणत तो तिला चाकूने उगारत असतो. परंतु नंदिनी तिथून सुटून जाते आणि दीपक हा तिच्या मागे मागे करत असतो, कारण की आजचा तिच्या जीवनातील शेवटचा दिवस आहे. चाकूचा धाक दाखवून तो तिला मारणार असतो. नंदिनी म्हणते, जीव गेला तरी मी याच्यावरती सही करणार नाही. नंदिनीना गळा त्याने धरलेला असतो आणि आता जीव घेणार इतक्यात नंदिनीला आठवतं की तिच्या वॉचमध्ये सिग्नल असतात. ते सिग्नल असे असतात की पार्टीमध्ये तिने ते कपल वॉच गिफ्ट केलेलं असतं. इकडे जेव्हा म्हणतो नंदिनीला काही झालं तर मी माफ करू शकणार नाही असं या दोघांचं सुरू असतं. नंदिनी म्हणते की आता माझ्या वॉचवरून मी जीवाला सिग्नल दिला आहे, ते आता थोडक्यात मला वाचवायला येणारच आहेत, तू तुझं बघ असं म्हणून ती त्याला प्रतिकार करत असते. परंतु फायनली त्याने तिला फाशी देण्यासाठी पूर्ण तयारी करून ठेवलेली असते आणि तो म्हणतो, आता कसा तुझा जीवा वाचवणार आहे तेच मला बघायचं आहे. तुझ्या आयुष्यातील हा शेवटचा क्षण आहे, तयार राहा. इतक्यात जीवा तिथे पोचलेला असतो आणि जीवाने सिग्नल दिलेला असतो वॉचवरून. त्याला समजतं आतमध्ये नंदिनी आहे आणि संकटात आहे. तो म्हणत असतो, अगं नंदिनी दार उघड, दार उघड. परंतु तिला बांधून ठेवलेलं असतं आणि दार उघडल्याबरोबर नंदिनीचा जीव जाणार असतो असं त्याचं प्लॅनिंग असतं. फायनली जेव्हा दार उघडतो तर नंदिनी अगदी नंदिनीला फास लागतो आणि ती बेशुद्ध पडते. हे पाहून जेव्हा खूप घाबरतो.